नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज संध्याकाळचे जवळपास सहा वाजले आहे आणि आज आमच्या इथं एक झाड आहे, त्याचं नाव आहे कोराळ. म्हणजे त्या जे झाड आहे त्याला अनेक भागामध्ये वेगवेगळे नावं असतील. तर त्याची आज भाजी तोडायची आहे, त्यासाठी आपण आलेलो आहे. पोरं तर आमच्या आधी वरती झाडावर जाऊन बसले आहे, बायको पण सोबत आहे, तिने टोकरी आणली आहे, पण तिने तोडले आहे. किती तोडले आहे?
आता झालं.
तर थोडीशी तोडले आहे, पुढं आली होती हे बघा, तर थोडीशी तोडले आहे तिने पण. आणि आता मी पण जाणार आहे भाजी तोडण्यासाठी. तर नक्कीच ही रानभाजी आहे, आमच्याच बांधाच्या कडेला असलेलं जे कोराळाचं झाड आहे, जे शिदाचं झाड आहे, आपट्याचं झाड माहीतच असेल त्याला, जसे पानं असतात तसेच पानं आहे त्या भाजीला. ते आत्ताशी फुटले आहे, त्यामुळे ते पानं कवळे आहे, त्याचे शेंडे घ्यायचे आहे आणि त्याची भाजी तयार करायची आहे. नक्कीच हा व्हिडिओ संपूर्ण. आता इकडं पोरं तर वरती गेले आहे, निखिल परवरती आहे, तो भाजी तोडत आहे. चला घेऊया आता भाजी तोडून मस्त. आज संध्याकाळचंच बेत आहे, संध्याकाळच्या जवळपास आता सहा वाजून त्रेचाळीस मिनटं झाले आहे आणि आपण पण इथे आलेलो आहे. नक्कीच
हॅलो, आम्ही इकडे झाडावर
हे बघा मित्रांनो, भाजी खूप अवघड ठिकाणी आहे. तर त्याचे असे पानं आहे बघा मित्रांनो, एकदम मस्त कवळे फुटलेली भाजी. तर बायको तोडत आहे, हे बघा. तर जणू काय आपट्याचे पानं आहे तसेच पानं आहे. हे बघा, हे आता बायकोने इथं वलावली आहे फांदी, तोडत आहे. त्याचे कवळे मस्त शेंडे आहे ते घ्यायचे आहे, असे असे शेंडे मस्त कवळे घ्यायचे आहे. दाखव,
काय हलू नका.
मस्तपैकी कवळे कवळे शेंडे घ्यायचे आहे आहे. चला आता वरती वरती चढ ना, तर झाडा चढल्याशिवाय पर्याय नाही. चढ आता, इथं बांबू ठेवलेला आहे या झाडावर,
चढायला.
तर इथं बांबू ठेवले आहे, टोकरी पडल. हळूच हळूच झाडा चढता येतं नाही काय माहीत. मी पण जाणार आहे मित्रांनो, पण काय आहे आपण थोडंसं व्हिडिओ पण काढून घेऊया. हे बघा इथं हे शेंडे मस्त कवळे आहे, वारा आहे थोडंसं, हवा आहे. बायको इथं गेले आहे. मस्तपैकी जे काय खांदे आहे ते उन्हाळ्यामध्ये तोडल्या होत्या शेळ्यांना, पण पावसाळ्यात पुन्हा ते मस्त फुटत ही भाजी आणि मस्त आहे. हे बघा निखिल वरती गेला आहे, पर शेंड्यामध्ये निखिल आहे, तो पण तोडीत आहे भाजी.
हलू नको रे लई, तो पण गेला आहे शेंड्यात फार. इथं बायको आहे, इथं तोडीत आहे भाजी. एकदम मस्त भाजी आहे मित्रांनो. चला तर आपण पण जाऊया वरती. इकडे डोंगर आहे आजूबाजूला, अजून पाऊस नाही झाला मित्रांनो, त्यामुळे डोंगर पण अजून गवत हिरवे नाही झाले. मित्रांनो आपण पण वरती जाऊया भाजी तोडण्यासाठी, नाहीतर बायको म्हणाल काय मी एकटीच तोडते भाजी. चला आपण पण तोडूया. तर इथं हात पुरतो माझा थोडा थोडा. तर ही अशी प्र अशी भाजी असते मस्त. चला मित्रांनो आपण पण वरती आलो आहे. बायको इकडं तोडीत आहे भाजी. चला आता मस्त झाडावर आलेलो आहे. निखिल कुठं आहे? वरतीच आहे. हा निखिल इकडं वरती भाजी तोडीत आहे. हे बघा मित्रांनो, हा निखिल हा पण भाजी तोडत आहे. अशी भाजी मस्त आहे. असं थोडा मोर करून दाखव भाजी.
गंधा
ही अशी भाजी. ओके, इथं टोकरी जमा केली आहे. मस्त भाजी आहे. आज वारं पण नाही. इकडे दिवस बुडायला गेलेला आहे. संध्याकाळचे जवळपास आता सात वाजत आले आहे. हा निखिल त्या फांदीवर आहे, तो पण तोडीत आहे भाजी. हा बघा निखिल भाजी तोडीत आहे. चला आता घेऊया तोडून भाजी. खूप उंच आलेला आहे. तर मित्रांनो घेतो तोडून आता भाजी, मस्त कवळी कवळी, कारण ही भाजी आपल्याला वर्षातूनच एकदा मिळते. ज्या रानभाज्या आहेत त्या आपल्याला वर्षातूनच एकदा मिळत असतात, त्याच्यामुळं ही भाजी वर्षातून एकदा खावीच, कारण ह्या भाजीचं एकदम आयुर्वेदिक गुणधर्म खूप असतात. रानभाजी म्हणजे एक मस्तच भाजी, हिच्या कोणत्या प्रकारची फवारणी नसते, त्याच्यामुळं मग हिचं महत्त्व खूपच भारी असतं जीवनामध्ये. रानभाज्या या खाव्यास, कारण आपले जे काय रोगप्रतिकार क्षमता आहे ती पण वाढते. चला आता ही भाजी आपण तोडली आहे मस्त.
बघा मित्रांनो, ही जी भाजी आहे ती वेचली आहे, आता ती घराकडे न्यायची आहे तयार करण्यासाठी मस्तपैकी. चला आता ही भाजी आपण टोकरीमध्ये तोडली आहे. मित्रांनो भाजी झाली आहे, आता घराकडे जायचं आहे तयार करण्यासाठी, नाही का?
मग संध्याकाळचा टाईम आहे, भाजी करायची, ताजी ताजी खायची, ताजं ताजं राहायचं.
आता संध्याकाळी ही भाजी मस्त, एकदम मस्त भाजी. चला आता जाऊ घराकडं, मस्त तयार करू संध्याकाळचे. आता सात वाजून पाच मिनटं झाले आहे, जाऊया घराकडं मस्तपैकी. सगळं घेतलं ना कळशी, तर नक्कीच बघा व्हिडिओ. असं वातावरण आमच्याकडं. चला तर मित्रांनो, आपण आता भाजी आणली आहे ही मस्तपैकी टोकरीमध्ये आपण तोडली होती. बायको इकडं चूल पेटवत आहे, आता ती भाजी तयार करायची आहे. संध्याकाळचे जवळपास साडेसात वाजले आहे, खूप लेटच चालू, कारण शेतामध्ये पण काम चालू होतं आणि भाजी पण तोडायला खूप उशीर झाला, त्याच्यामुळं खूपच लेट झाला आहे, अंधार पण पडलेला आहे. तर चला आता तुम्ही जी भाजी आहे त्याची रेसिपी बघणार आहात कशी तयार करायची, नक्कीच बघा संपूर्ण व्हिडिओ. आता बायकोने घेतला आहे कागद हेच तो पेटवण्यासाठी, इथं चूल पेटवायची आहे. अंधार पडला आहे, आता काय जुन्या काळासारखं राखेल नाही चूल पेटवायला, आता कागदानेच पेटवायची वेळ आली आहे. राखेल बंद केलं सरकारने तेव्हापासून चूल पेटवण्यासाठी कागदाशिवाय पर्याय नाही. आता घे चूल पेटून, मग आता मग बनवू आपण भाजी मस्त. मित्रांनो, ही भाजी आयुर्वेदिक गुणधर्म असलेली भाजी आहे. पित्त आणि वातावर अत्यंत उपयुक्त असणारी भाजी. तर याचे आयुर्वेदिक गुणधर्म पण खूप आहे या भाजीमध्ये. मित्रांनो, ही वर्षातून एकदाच येत असते. तर ज्या महिन्यात ज्या ऋतूमध्ये येते त्यानुसार त्याचे आयुर्वेदिक गुणधर्म पण बदलत असतात. त्याच्यामुळं ज्या ज्या सीजनमध्ये भाज्या येतात त्या सीजनमध्ये जे आजार आहेत ते नक्कीच दूर होतात. त्याच्यामुळं वर्षातून भाज्या ज्या सीजनमध्ये येतात तेव्हा नक्कीच खाव्या, कारण त्या सीजनमध्ये आपलं जे आजार आहे वात पित्त कफ हे ते त्रिदोष आहे, तर ते कमी जास्त होत असतात.
हा कडे दे रे, कडे दे, कडे दे.
त्याच्यामुळं त्याचा कंट्रोल एकदम व्यवस्थित राहतो. त्याच्यामुळं ज्या ज्या सीजनमध्ये ज्या त्या भाज्या खाव्या. चला मित्रांनो, आता इकडं चूल पेटली आहे, बायको आता इकडं भाजी शिजत घालणार आहे. चला आता शिजून घ्यायचे ना, आता
शिजून घे.
सगळं सर्वात आधी शिजून घ्यायचे आहे. या कढईमध्ये आता भाजी टाकली आहे.
किती बस.
हां, चला आता इथं भाजी शिजून घ्यायची आहे. आता पाणी त्याच्यात ओतायचं. चला आता या भाजीमध्ये पाणी ओतून घ्यायचं आहे, शिजून मस्त घ्यायचं आहे. बायको आता इथं पाणी ओतीत आहे शिजवायला. चुलीवर मस्त ठेवायचे आहे आता. मस्तपैकी भाजी आता शिजेल थोड्याच वेळात. चला याच्यावरती झाकण ठेवूया. चला आता भाजी शिजून देऊया, थोडे वेळ आपण वाट बघू शिजायची. मित्रांनो, भाजी तयार करण्यासाठी आपण मीठ घेतलं आहे आणि तिखट घेतलेलं आहे, मिरची, आणि इकडे तीन कांदे घेतले आहे. तर आपण कांदे कापून घेणार आहे आणि जे काय मीठ आणि मिरची आहे ते नंतर टाकायचं. सर्वात आधी आपण कांदे कापून घेऊया. तर चला तर मित्रांनो, आपण हे कांदे कापून घेऊया सर्वात आधी. चला मित्रांनो, आपण आता कांदा कापून घेतलेला आहे बारीक मस्तपैकी आणि इकडे भाजी शिजत आहे. इकडे मस्त भाजी शिजत आहे आणि बायको इकडे पीठ मळत आहे चपात्या बनवण्यासाठी. तर भाजी झाली का लगेच आपण टेस्ट करून बघूया कसं काय झाली ते. निखिल इकडे बसला आहे निवांत, तो पण वाट पाहतो भाजी शिजते का नाही. इथं भाजी अजून काय शिल्लक आहे ती उद्या बनवायची. चला तर मित्रांनो मित्रांनो आता इथं भाजी बघूया शिजली आहे का. तर घाम पण भरपूर आला आहे मस्तपैकी. बघूया आता भाजी शिजली आहे का.
हॅलो,
ही भाजी बघा, हा मस्त शिजली आहे.
बरं आहे बरं आहे का?
हे असे त्याचे बघायचे, खूप गरम आहे, असे शिजले आहे मस्त.
माझं आहे बरं आहे. काय करत?
तर आता आपण ते उतरून घेऊया, एकदम मस्त शिजले आहे. चला तर मित्रांनो, आपण आता भाजी उतरून घेऊया, कारण आता शिजली आहे मस्त, एकदम गरमागरम मस्त भाजी.
बाई मोबाईल काढ.
आता आपण थंड होण्यासाठी ठेवूया. त्याच्यामध्ये पाणी पाण्यामध्ये आपण शिजवली तर मस्त शिजली आहे. तर थंड होतपर्यंत आपण थोडासा उतरून ठेवूया. मस्त भाजी तयार होते मित्रांनो, गावाकडची मस्त भाजी, रानभाजी. तर मित्रांनो, या भाजीमध्ये पाणी आहे ते आपण वेळून घेऊया, बाजूला करू. चला आता इथं चाळण आहे, त्या चाळणीत आपण भाजी घेऊया, त्याच्यातलं पाणी काढून जवळ घे.
हे आता आपण मस्त पाणी घेऊया पिळून. खूप गरम आहे भाजी, चालू आहे काम आता इथं. अशा पद्धतीने जी भाजी शिजवल्यानंतर पिळून घ्यायची आहे त्याच्यातलं पाणी आणि नंतर आपल्याला कांद्यात गरम करायचे आहे. मित्रांनो इकडं भाजी आता मस्त पिळून घ्यायची आहे. तर त्याचबरोबर मित्रांनो इकडं मासे पण आणले आहे. आता भाजी तयार केली, मासे पण आहे. आता काय काय खायचं आहे ते पण बघू. आता हे मासे पण आहे इकडं कढईत, ते आता नंतरच तयार करू मित्रांनो. पण आता भाजीची रेसिपी चालू आहे त्यामुळे मग इकडं आता कढई तर ठेवलीच आहे भाजी गरम करण्यासाठी. चला भाजीचीच रेसिपी बघा आता. याच्यामध्ये कांदा गरम करून घेऊया आधी. तर मित्रांनो इथं कांदा टाकलाय बायकोनं,
शेडमध्ये दिला.
बायकोनं कांदा आता टाकलाय कढईमध्ये, मस्तपैकी गरम करून घेऊया. तर मित्रांनो तेल टाकलं नाही, कारण तेल टाकल्यानंतर कांदा लवकर शिजत नाही, त्याच्यामुळं मग कांदाच गरम करून घेऊया आधी. मग ती भाजी आहे अशा पद्धतीने पिळून घ्यायची आहे. खूप गरम आहे त्यामुळे थोडं गार पाणी टाकलं आहे. असं त्याच्यातलं पाणी पिळून घ्यायचं आहे. खूप गरम आहे. अशा पद्धतीने मस्तपैकी पिळून घ्यायचं आहे. दाखव कसं काय हे असं मस्त पिळून याच्यामध्ये ठेवले आहे, फोडून घ्यायचं आहे अशी मोकळी करून नंतर अशी मस्त आता तयार करायची आहे भाजी. एकदम मस्त लागते मित्रांनो, एकदम आयुर्वेदिक भाजी आपल्या शरीरासाठी. आता याच्यात तेल टाकायचं आहे. हे बघा मस्त आता कांदा लाल झालेला आहे, वरून दोन पळी तेल टाकलं आहे. मस्तपैकी कांदा गरम करून घ्यायचा आहे तेलात. आता मस्त जाळ चालू आहे खालून, चुलीवर एकदम मस्त जेवण होतं. अशा पद्धतीने बायको तयार करत आहे भाजी. आता भाजी टाकून घ्यायची आहे कढईमध्ये. बायको आता भाजी टाकत आहे, एकदम मस्त भाजी याच्यामध्ये हलवून घ्यायची आहे.
तर कांद्यात मस्त वरून जे काही मीठ आहे, मीठ आणि मिरची टाकली आहे. तर एकदम साध्या पद्धतीने रानभाजी असते, त्याच्यात काय मीठ आणि मिरची कांद्यात गरम केली तर एकदम मस्त टेस्ट भाजी लागते. नको त्या हळद, नको काय दुसरं काहीच टाकायची गरज नाही या भाजीत. एकदम साध्या पद्धतीने ही भाजी तयार केली आहे. अगदी कमी मसाला पण टाकला नाही याच्यात, मसाल्याची काय गरजच नाही रानभाजीसाठी.
रानभाजी कासाठी खाव्या, त्याच्यात मसाला जास्त राहतो ना, त्याच्यामुळे
हम्म. रानभाजीत म्हणजे मसाला टाकायची गरजच नाही.
काय रानातून आयुर्वेदिक चांगलं चांगलं.
हां, एकदम रानभाजी म्हणजे ते आयुर्वेदिकच भाजी आहे, त्याला काय मसाल्याची काय इतकी गरज नाही.
आपण रोजच मसालाच खातो, त्याच्यामुळे बिना मसाल्याचं रानभाजी खाव्या.
बिगर मसाल्याचीच खावी. आपण काय दररोज डेली रानभाजी खात नाही, पण वेगळ्या भाज्या तर मसाल्यात खातोच, पण एखाद्या दिवशी रानभाजी पण खावी.
मसाला खातो.
चला आता शिजल मस्तपैकी, गरम झालीच आहे आता, शिजलीच आहे समजा. ती काय आता आधी शिजून घेतली, त्याच्यामुळे वेळ लागत नाही. कांद्यात गरम केली म्हणजे झाली, पाच ते पाच मिनिटात भाजी तयार. ओके, चला आता इकडं चपात्या पण तयार करायच्या आहे मस्तपैकी. आता ही भाजी शिजली आहे, आपण उतरून घेऊया.
मग काय.
चला तयार झाली आहे भाजी एकदम मस्तपैकी.
हा राहतो, येडाच राहतोय.
मस्त चपात्या आता इथं करत आहे इकडं.
हम्म.
मित्रांनो आता इथं मस्तपैकी कढईमध्ये भाजी तयार झाली आहे आणि आपण घेणार आहे मस्त खाण्यासाठी. इकडं स्वयंपाक चालू आहे, चपाती एकदम मस्त आहे. आता आपण याच्यामध्ये काढून घेणार आहे आणि खाऊन बघणार, तोंडाला पण पाणी सुटलं आहे. थांबा आता खातोच. तर आता कढईतून आपण भाजी काढून घेऊया आणि खाऊन बघूया मस्त, एकदम मस्त. आता मस्त रोटी बिटी चपाती मस्त झाली आहे. बाजरीची भाकर करायची होती पण ती केली नाही. एकदम मस्त भाजी खात आहे भाजी,
तुम्ही कधी
एकदम मस्त भाजी, एकदम स्वादिष्ट भाजी आहे. या मग भाजी खायला एकदम कोळाची भाजी.
मी ते आवडी आहे.
तर मित्रांनो चला करतो जेवण आणि हा व्हिडिओ आहे इथे संपवतो. तुम्हाला आवडला तर लाईक करा, ज्याने सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा चॅनलला आणि नक्कीच सपोर्ट करा.
घ्या जेवण, नऊ वाजले.
सगळ्यांना बाय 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 कर. हम्म.